कळून चुकलं तुला माझी काळजीच नाही, कळून चुकलं तुला माझी काळजीच नाही. ठरवलं खूप काही तर काहीही अवघड नाही, पण तुला विसरणं एवढं सोपंही नाही, पण तुला विसरणं एवढं सोपंही नाही. कल्पना केल्या होत्या मनाने खूप काही, पण प्रत्यक्षात काही घडलंच नाही, पण प्रत्यक्षात काही घडलंच नाही. म्हणून स्वप्नही आता कसली उरलीच नाही. तुझ्याबरोबरच आयुष्य सुरू करावं मनात असं कधी येत नाही, तुझ्याबरोबरच आयुष्य सुरू करावं मनात असं कधी येत नाही. कारण माहिती आहे तू माझ्यासाठी बनलेलीच नाही. का मी तुझी वाट नेहमीच पाहतो, का मी विनाकारण तुझ्याकडून अपेक्षा ठेवतो. का मी तुझी वाट नेहमीच पाहतो, का मी विनाकारण तुझ्याकडून अपेक्षा ठेवतो. शेवटी हेच मला खरंच कळत नाही, शेवटी हेच मला खरंच कळत नाही, खरंच कळत नाही.